विधानसभेच्या निवडणुका झाल्या व त्या निवडणुकीमध्ये मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. त्यापैकी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलले होते की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यासाठी काम करू व शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी करू. व त्यांनी एक घोषणा केली होती त्यांच्या स्टाईलमध्ये की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा. व आता 6 महिने झालेले सरकार येऊन त्यांनी कर्जमाफीच्याबद्दल आता उलटसुलट उत्तरं द्यायला सुरुवात केली. आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीबरोबर आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, सर्वप्रथम आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या म्हणजे भाषणाच्या वेळी काही घोषणा केल्या होत्या की आम्ही आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यासाठी आमचं सरकार काम करेल व शेतकऱ्याला आम्ही संपूर्ण कर्ज माफ करू. व त्यांनी एक घोषणा केली होती, त्यांच्या स्टाईलमध्ये ते बोलले. आपण पाहिजे असेल तर यूट्यूबमध्ये जर सर्च केले की देवेंद्र फडणवीस सातबारा कोरा कोरा, तर त्यांचा व्हिडिओ आपल्याला नक्की दिसेल. ते बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा. काय वाटतं आपल्याला नेमकं?
अजून त्याच्यावर तर कुठल्याही प्रकारचे ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे सरकारने आणि ते फक्त काहीतरी उलटसुलट उत्तर देऊन ते फक्त आपल्याला एक पुढं ढकलत चालले. जेव्हा त्यांचं काम होतं तेव्हा ते बोलत गेले की आम्ही तुमचाला सातबारा कोरा करू, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच नाही. वरून शेतकरी कर्जबाजारी झाला. कांद्याचे आज तुम्ही बघू शकता की मागच्या महिन्यात कांद्याचे बाजारभाव 2000 ते 2200 रुपये होते आणि आज हेच कांद्याची मागं तुम्ही बघू शकता ट्रॉली भरलेली आहे, तर तीच ट्रॉली आज 1000 रुपये ते 1100 रुपये गेले. कसं शेतकरी अशा पद्धतीनं सुद्धा त्याचा सातबारा कोरा करू शकत नाही, तर काय आम्ही काय अपेक्षा ठेवायची सरकारकडून?
दादा, सरकारच्या बाबतीत जर विचार केला तर सरकार काय करतं, निर्यातीची धोरणं बदलतं. आता सोयाबीनचा मध्यंतरी भाव 9,000 11,000 होता, सोयाबीनचा भाव अगदी आता 4,000च्या आसपास आहे. म्हणजे याला कारण फक्त निर्यातीचं धोरण आहे. त्यानंतर कापसाची परिस्थिती अवघड आहे. त्यानंतर कांद्याचं मार्केटसुद्धा यांचं भाव वाढल्यानंतर ते मार्केट निर्यातबंदी करता वगैरे वगैरे असं करता. शेतकऱ्याची परिस्थिती अगदी शेतकऱ्याला मुलांना मुली भेटत नाही. शेतकऱ्याच्या अगदी विदर्भामध्ये असेल किंवा मराठवाड्यात असेल किंवा आपल्या येवल्यामध्ये मुली मिळत नाही म्हणून 2-3 शेतकऱ्याच्या मुलांनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्यावर NDTVचे जे पत्रकार आहेत त्यांनी कोकाटेंना प्रश्न केला की शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होत नाही, हा एक गंभीर प्रश्न आहे. त्यावर त्यांचं अपेक्षित उत्तर काहीतरी वेगळं होतं, पण ते बोलले की हा काही अंशतः खरं आहे. तर त्यांचं उत्तर काहीतरी वेगळं पाहिजे होतं का, गंभीर खरोखर आहे वगैरे, पण ते काय म्हणतात का अंशतः खरं आहे.
मग त्यांनी सांगायला पाहिजे होतं का शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव दिला तर शेतकरी प्रगतशील होईल, का मुलींचे सुद्धा त्या गोष्टीकडे अट्रॅक्टिव्ह होतील का नाही बा आपण शेतकऱ्यासोबत जर लग्न केलं तर आपण एका राणीसारखा संसार करू शकतो. पण त्यांनी ते न देता असंच उलटसुलट उत्तर दिले, त्याच्यामुळं शेतकऱ्याची मुलं अजून हाताबल होऊन गेले आणि त्याच्यामुळे त्यांचे लग्न जमत नाही आहे असं.
दादा, काय वाटतं, सरकारने निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्याला आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर संपूर्ण कर्ज माफ करू व त्यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा.
वास्तविक आहे ना, म्हणजे शेतकऱ्याचं कर्ज माफी करा ही फक्त अफवा करत आहे. म्हणजे विश्वास शेतकऱ्यांनी त्यांच्या विश्वासच ठेवू नये, विश्वासच ठेवू नये. मी तर ह्या मताचा आहे. ते नाही कर्जसुद्धा माफ करून काहीच नाही, फक्त शेतकऱ्याला हमी भाव द्यावा मालाला, फक्त दुसरं काहीच करू नये.
अच्छा, काय वाटतं दादा?
बरोबर आहे, ते म्हणताय हमी भाव द्यावा. आणि एक कर्जमाफीचा मुद्दा आला की निर्यात शुल्क माफी, एक गाजर तोडकं मोडकं काही दाखवायचं आणि त्या गोष्टीवर पडदा पाडायचा.
कर्जमाफी कसे करणार आहे? आपल्या तिकडं मालाचे भाव कमी करणार, मग कर्जमाफी करणार, मग त्याचा उपयोग काय आपल्याला? मग आपल्याच मालाला भाव द्याला आपण कर्ज भरू शकतो ना. मग त्याच्यासाठी आपल्याला फक्त मालाला हमी भाव पाहिजे, दुसरं काही नको आपल्याला.
मुख्यमंत्र्यासारख्या व्यक्तींनी असं स्टेटमेंट करणं, निवडणुकीपुरतं खोटं आश्वासन देणं, आता नंतर कुठल्याही प्रकारचं बोलणं टाळणं, त्याबद्दल जनतेची खरोखर कशी फसवणूक करता हे लोक?
बरोबर आहे ना, खूपच फसवणूक आहे ना.
ते फक्त निवडणूक आली की त्यांचा फायदा साधून घेता, नंतर मग तुम्ही तुमचं काम बघा.
तेवढ्यापुरती वेळ मारून नेता, नंतर जे आहे ते आहेच परत चालू.
काल परवा कोकाटेंनी पत्रकारांना एक उत्तर देताना बोलले की शेतकरी एकानी कांदा लावला का सगळेच कांदा लावतात आणि त्याच्यामुळे मार्केट पडतं, परंतु कांद्याचं मार्केट वाढल्यानंतर सरकार कसं प्रयत्न करतंय, त्याबद्दल काय वाटतं? ते म्हणतात की आवक वाढते, शेतकरी सगळे कांदा करतात म्हणून मार्केट पडतं.
असं कुठं आहे? मग आता द्राक्ष बागायतदारांनी द्राक्ष केलं, पण त्यावेळेस पाणी पाऊस झाला, त्यावेळेस त्यांची द्राक्ष नासली, त्याचं काय झालं? आता हे तुम्ही बघताय शेतकऱ्यांनी कांदा भरपूर लावलेला आहे. 2 दिवसापासून इकडं मराठवाड्यात पाऊस चालतो आहे, इकडं निफाड साईडला बी पाऊस चालतो आहे, शेतकऱ्यांचे नुकसान होतीच आहे ना. त्याचं बघितलं आहे का त्यांनी? त्याच्यासाठी आले का? कांदा जर शेतकऱ्याला ज्या गोष्टीपासून 2 पैसे भेटणार आहे, शेतकरी ते पीक करणारच, बरोबर की नाही? हां, मग ते जर केलं तर मग काय होणार? त्याच्यातूनच पैसे भेटणार, त्याच्यातूनच शेतकरी मोठा होणार, मग ते पिकं करीतच राहणार ना. हां, दुसरं पीक काय घेणार आहे? काय गाजर लावणार आहे? त्याला काय भाव आहे का आजकाल? बरोबर की नाही? असं.
अजितदादा पवार आता काही दिवसापूर्वी बोलले की आता 31 तारीख जवळ आली आणि आपले आपले पीक कर्ज आपण भरले पाहिजे.
हां, मग अगोदर ते का बोलले का सातबारा कोरा करायचा? मग आम्ही पीक कर्ज भरायचं म्हणजे मग तेच ना, आमच्यावाले लाठी आमच्याच पाठी ना, असंच होतं की नाही?
बरोबर, काय वाटतं? बरोबर आहे ना. कसं काय भरणार ते? आधी म्हणता कर्जमाफी देणार.
तुमचा सातबारा आहे कोरा करू आणि परत आम्ही पीक कर्ज आहे भरा, म्हणजे मग आमची काठी आमच्याच लाठी मारायची, माती मारायची ना. मग तुम्ही काय फक्त आश्वासनच देत राहायचे, आम्हाला गाजर दाखवायची, निवडणुकी आले का तुम्ही तुमचा संधी साधून घ्यायची, आम्हाला तुम्हाला काहीतरी गोष्टीचं आमिष दाखवायचं.
दादा, एक तुम्हाला प्रश्न की ज्यावेळेस शेतकऱ्यांच्यासाठी पूर्वी काही वर्षापूर्वी शेतकरी संघटनेचे मोठमोठे आंदोलन व्हायचे व आरपारची लढाई असायची आणि खरोखर सरकारला पण घाम फुटायचा, परंतु आता शेतकऱ्याच्या बाबतीत कोणी शेतकरी संघटनेवाले एखादं जर आंदोलन केलं तर ते काहीतरी एक दिवसाचं राहतं किंवा पाहिजे असे आंदोलन होत नाही आणि आता विरोधकसुद्धा कर्जमाफीवर कोणी काही बोलत नाही.
काय आता का विरोधक काय बोलणार आहे, ते बी आता त्याच पक्ष होऊन जाते. सकाळी एकीकडे बोलणार आणि संध्याकाळी दुसरीकडे बोलणार.
काय वाटतं दादा?
आता काय बोलणार त्याच्यावर आपण? जे आंदोलन करते जे राहते ना ते फक्त आपल्या देखा एक दिवस आंदोलन करून दाखवते, त्यांना काहीतरी थोडं आम्ही दाखवलं का पुन्हा ते त्यांचे होऊन जाते, त्यांना काय गरज नाही शेतकऱ्याची.
नाही, विषय काय आहे, थोडं पुढे विषय काय आहे की आता जे विरोधक आहे, समजा विरोधकांनी हा मुद्दा लावून ठेवायला पाहिजे की तुम्ही आश्वासने दिली होती का सर शेतकऱ्याला तुम्ही सातबारा कोरा करणार, मग वास्तविक विरोधक जे आहे सरकारचे त्यांनी काहीतरी बोलण्याची गरज आहे, ते पण काही बोलत नाही ना.
बोलायला काय ते पुन्हा ते मग मागचं त्यांचं उकरून काढतं, त्याच्यापेक्षा मग ते बोलतीच नाही. त्यांचं मागचं जे काय त्यांचं पद होतं त्यावेळेस काय होईल ते लगेच काढतं, त्याच्यामुळे ते थांबून घेते बोलायला.
ईडी वगैरे चौकशी लावतो.
हो, त्याला घाबरतात ते.
<laughs> काय वाटतं दादा?
ईडीची चौकशी झाली म्हणजे ते थांबून घेतात का नको बा आपल्याला परत भूतकाळ काढायला त्यांनी असं.
काय वाटतं दादा आपल्याला?
तेच
विषय असा आहे की आता भाजप समजा सत्तेवर आहे, त्यांचे विरोधक आहे, आता कर्जमाफीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, मग यांनी आता शेतकरीसुद्धा भरपूर प्रमाणात आंदोलनात सहभागी होता की आम्हाला कर्जमाफी द्या, परंतु विरोधकाचं काम आहे काहीतरी विरोध करणं सरकारला, कर्जमाफीच्या बाबतीत काहीतरी बोलणं, काही बोलत नाही.
विरोध करणारे करता, पण मग ते आज बोलता.
जसं मार्केट ज्यावेळेस हाय लेवल जातं त्यावेळेस सरकार ताबडतोब त्यांचे त्यांचे चक्र हलवतं, निर्यात म्हणजे बंद करतं वगैरे, परंतु आता 1000 आणि 1100 मार्केट आहे, परवडतं का तुम्हाला?
काहीच नाही परवडत, उलट घरातून घाला. एकरी 50,000 रुपये खर्च आहे. आजकाल तुम्ही बघू शकता मागं ट्रॉली आहे, यांना 40 गाऊन येण्यासाठी 5,000 रुपये भाडं लागतं आणि ट्रॉलीचे त्यांना होणारे 40,000 रुपये. तर कांदा काढण्याची मजुरी आज 11,000 रुपये, 5,000 रुपये भाडं, 11,000 रुपये मजुरी गेली. त्याच्यानंतर तुम्ही पावडर वगैरे बघा, त्याचावाला जर खर्च जर म्हटलं तर शेतकऱ्याला फक्त 2,000 रुपये उरत आहे प्रत्येक ट्रॉली मागं.
काय वाटतं दादा, तुमचं नेमकं गाव कोणतं आहे?
मुरमी, येवला तालुका.
मला सांगा आता मार्केट काय गेलं, काय भाव गेला तुमचा कांदा?
माझा हॉल गेला 1200 रुपये.
परवडतं का मग?
काहीच परवडत नाही, त्याला खर्च लय होईल. त्याला दर पाण्याला पावडर मारायला, दरवेळेस औषध मारावं लागत आणि खर्च त्याला 70,000 रुपये सगळा खर्च आहे सगळा जर काढला मजुरी सगळं तर.
कसं वाटतं मनाला ज्यावेळेस एवढं मार्केट म्हणजे एवढा भारी कांदा, तुम्ही एवढी मेहनत घेतली, एक तर लाईट भेटत नाही, थंडी गाठ्यात तुम्ही पाणी भरता, म्हणजे अगदी इकडून तिकडून पैसे आणून कांद्याचं पीक जगावता, आणि एवढं असताना लागणीच्या वेळेस किती अवकाळ होता म्हणजे खूपच, आणि एवढं असताना जर 1000 आणि 1200 ज्यावेळेस कांदा जातो त्यावेळेस नेमकं काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळेस वाटतं ना आपण कधी मतदान लागल मग आपण त्यांना असं करू मग तसं करू, पण मग ते वेळेस सगळे काहीतरी आम्ही दाखवून सगळे शेतकरी असे एकजुटीनं राहते नाही बुवा असं. त्यावेळेस सगळ्यांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे आणि मग हे मागचं आठवण आली पाहिजे बुवा असं. आपल्याला नेमकं आपला माल चालू झाले हो काय होतं काय नाही.
दादा तुम्हाला एक प्रश्न शेवटचा आणि थांबतो आपण. सरकार खोटं आश्वासन देतं की तुम्हाला सातबारा आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा कोरा कोरा, यांच्या फसवणुकीचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे का नाही?
हो, 100% फसवणुकीचे गुन्हे, कारण की ह्या गोष्टीला झाले आता 6 महिने का तुमचा सातबारा कोरा करून देऊ, बरोबर की नाही? आणि आज तुम्ही बघू शकता का कोराचं कुठलं एक नामोनिशान पण नाही आहे आणि वरून सांगताय का तुम्ही पीक कर्ज भरा, मार्च एंड आलेलं आहे, तुम्ही तुमचे बँक भरा. मग कसे खोटे आश्वासन नाही, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे ना असं.
आणि मध्यंतरी कोकाटे बोलले होते की तुम्ही दर 5 वर्षाला तुम्ही कर्जमाफीची वाट बघता व कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च साखरपुड्यामध्ये आणि लग्नामध्ये करता.
साखरपुड्यामध्ये हा, म्हणजे आम्हाला त्या पैसे फक्त साखरपुडेच करायचे, आम्हाला शेतकऱ्यांच्या मुलाबाळाला दुसरं काही हेच नाही. ह्या पिकातून जर आलं तर पुढचं पीक उभं करून आम्ही, हा तुम्ही जे आम्हाला जे अनुदान देता त्या अनुदानापासून आम्ही पुढचं त्याच पैशातून फक्त जे मागच्या पिकात वसुली नाही झालं त्याचीच मजुरी देतो, दुसरं काहीच होत नाही. मजुरीसुद्धा देत नाही. तुम्ही एक हेक्टरी तुम्ही आम्हाला किती देताय? इनमिन 5,000 रुपये देताय, असं काहीतरी अनुदान ते. जर या एकरात जर फक्त 5,000 रुपये जर भेटणार आहे, हा त्या 5,000 रुपयात काय करणार? आजकाल जर तुम्ही सोयाबीनच्या तेलाचा ड्रम जर घ्यायला गेला तर तो 2200 रुपये ते 2,000 रुपये, आणि सोयाबीन काय 4,000 रुपये क्विंटल. आता जर हा कुठं मेळ लावायचा आपण?
दादा, एक शेवटचा प्रश्न पुढे. कोकाटे साहेब बोलले की तुम्ही 5 वर्षातून कर्जमाफीची वाट बघता, कर्जमाफी दिल्यानंतर तुम्ही तो खर्च साखरपुड्यामध्ये आणि सुपाऱ्यांमध्ये करता.
मग शेतकऱ्यांच्या मुलांनी काय साखरपुडे नाही, लग्न सोहळा काही करूच नाही का? त्यांना काय तो आनंदच घ्यावा वाटत नाही का? आणि आपण नाही ते कर्ज माफी केले शेतकरी करूच शकणार नाही का? करणार असते काहीतरी थोडे कुठे नाही करून करणार, लय मोठं करा थोडं छोटं करणार का? त्यांनी कर्ज माफी केली आणि मगच साखरपुडे करणार असं थोडं आहे. त्यांना काहीतरी आहे ना आनंद घ्यावा वाटतो ना त्यांना. यांच्या एवढे बड्डे होतात, एवढे किती पार्ट्या करतात, त्यांचं कोण पाहतं मग? त्यांची कोणी चौकशी करतं का? मग शेतकऱ्याचं काय?
काय वाटतं दादा?
बरोबर आहे.
तुम्हाला कर्जमाफीची तुम्ही वाट बघता 5 वर्षातून आणि कर्जमाफ केल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च सुपाऱ्या आणि साखरपुड्यामध्ये करा, आपल्या लग्नामध्ये करा.
त्यांचं काही हेच नाही का? त्यांना वाटत नाही का लग्न करावं, काही करावं? हे यांचे एवढे मोठे मोठे होतात, कोण काही बोलतं का? मग शेतकऱ्याच्याच वेळी का?
दादा, इस्रायलसारखा एवढा देश पुढे गेलेला आहे, त्यांना सगळ्या सुविधा आहे, मोठमोठ्या टेक्नॉलॉजी आहे, पण आज तुम्हाला समृद्धी महामार्गासाठी तुम्हाला विकत मोठ्या मोठ्या कोटींनी जमिनी भेटता, पण शेतकऱ्यासाठी धरणाला तुम्हाला जमिनी भेटत नाही. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे का कोरड क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. आता बघितलं तर काही ठिकाणी प्यायलासुद्धा पाणी नाही आहे व तुम्ही मोठमोठ्या बाता करता की तिसरी महासत्ता होणार भारत. काय वाटतं?
तिसरी महासत्ता जेव्हा होईल तेव्हा. पण इस्रायलसारखी जर टेक्नॉलॉजी जर बघितली का, सरकारने मागं पण बोललं होतं, मागेल त्याला सौर पंप दिला जाईल. अजून तर त्या फॅसिलिटी आता चांगल्या प्रकारे राबवले जात आहे, पण त्याच्यात पण एवढ्या अटी त्यांनी करून ठेवलेल्या आहे का शेतकऱ्याच्या बांधावरती पोल नको आहे, तर अजून त्याच्यानंतर तुमचं आलं क्षेत्रात कुठून वीज गेली नाही पाहिजे आणि पण ज्या क्षेत्रात वीज गेलेली आहे त्या क्षेत्रात तो तर रात्रीचंच पाणी भरून राहिला, म्हणजे दिवसा त्याला तर काही फायदाच नाही. आणि बाकी शहरात बघितलं तर कंटिन्यू लाईट आहे असं.
सर्व तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
त्यांनी दिलेले शब्द पाळला पाहिजे. नुसतं मतदानापुरतं बोललं नाही पाहिजे का सातबारा कोरा करू. तो आता सत्तेत जरी असले ते त्यांनी तो दिलेला शब्द शेतकऱ्यांसाठी पाळला पाहिजे.
काय वाटतं, दर निवडणुकीमध्ये पक्ष कोणता असो, काँग्रेस असो किंवा इतर भाजप असो, शेतकऱ्याला असं गाजर दाखवता व नंतर परत काही त्याचं. आता देवेंद्र फडणवीस तर आता अजितदादा पवार तरी बोलले की मी बोललोच नाही, परंतु ते कुठल्या प्रकारचं वक्तव्य आता करत नाही कर्जमाफीवरती.
आता बघा, त्यांनी काय जे फक्त मतदानापुरतं काय शेतकऱ्यांसाठी बोलले कर्जमाफी करू किंवा ज्या योजना आणल्या त्यांनी, भरपूर त्या योजना आणल्या, पण त्यांच्या एक एक योजना बंद पडत चालली त्यांची आज सध्या. फक्त मतदानापुरता त्यांनी त्यांचा वापर केला, शेतकऱ्यांचा वापर केला आहे किंवा जनतेचा वापर केला आहे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, या सरकार कोणता फसवी घोषणा केली होती शेतकऱ्याची, इथं प्युअर फसवणूक केलेली त्यांनी. हे नुसतं गाजर दाखवतात, परंतु कुठलंच पुढली प्रक्रिया कुठलीच करत नाही. निवडणुका झाल्या का ते विसरून जात्या. मुख्यमंत्री म्हणतो का सातबारा कोरा करू, उपमुख्यमंत्री म्हणतो का 31 मार्चपर्यंत तुम्ही तुमचे कर्ज भरून द्या. त्याच्यात माणिकराव कोकाटे कृषी मंत्री तो वेगळंच बोलतो. तेव्हा मग शेतकऱ्यांना करायचं काय? त्यांना शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या बांधावर यायला पाहिजे. शेतकऱ्याला किती खर्च करावा लागतो, किती कष्ट करावं लागतं, किती उन्हात काम करावं लागतं, हे त्यांना एकाला कळत नाही. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळी. ते तिथं खुर्चीवर बसून नाही जमत. ती इथं केलं पाहिजे, आलं पाहिजे, बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे, ते विचारत नाही.
नाही, मुख्यमंत्री सारखा माणूस म्हणजे ते एकदा मुख्यमंत्री, आता दुसऱ्यांदा मुख्यमंत्री आहे. महाराष्ट्राचं एक मोठं नाव आहे देवेंद्र फडणवीसांचं. किंवा हे एवढे मोठ्या पदावरचे लोक डायरेक्ट निवडणुकीमध्ये खोटं बोलता व आता कुठल्याही प्रकारचं कर्जमाफीबद्दल तोंड पण उघडत नाही. ती डायरेक्ट घोषणा त्यांच्या स्टाईलमध्ये बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा, व आता ते त्यांच्या म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्याला फसवता, खोटं बोलता.
त्यांच्या उशाखाली जात निघून गेला, त्यांना गरज नाही राहिली. प्रत्येक शेतकऱ्यांना पुढच्या पंचवार्षिकला ते एक लक्षात ठेवलं पाहिजे आणि प्रत्येक आमदाराला ते बोललं पाहिजे. तो गावात जर आला, त्या पक्षाचा आमदार जर आला तर तिथं बोललं पाहिजे लोकांनी. लोकं बोलत नाही, लोकं त्यावेळेस विसरून जातात. त्यावेळेस ते अशी फसवी घोषणा करतात, लोक लगेच त्याच्या अपेक्षानं पुन्हा लगेच त्यांना निवडून जातात, असं करतात.
दुसरा एक विषय, कांद्याचं मार्केट ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस सरकार एकदम सगळे चक्र फिरवतं व मार्केटची निर्यात बंद करतं, वाटेल ते कुठाने करतं आणि मार्केट रिवर्स आणतं. आता शेतकऱ्याचा जर कांद्याचा जर भाव विचार केला तर जवळजवळ 1000-900 रुपये मार्केट एकदम डाऊन आहे, अगदी खर्च पण फिटत नाही. त्यावर कोकाटे कृषी मंत्री ते बोलले की शेतकऱ्याचं चुकतंय, ते खूप नुसते कांदे आणि कांदे सगळे लावता म्हणून ते आवक वाढल्यामुळे मार्केट बंद होते, पण निर्यात वाढण्यासाठी काही प्रयत्न करत नाही. काय वाटतं?
करतच नाही.
काल परवाच ते बोलले.
करतच नाही, कोणीच नाही करत. ज्यावेळेस बाजारभाव वाढतात त्यावेळेस एका रात्रीत एका तासात निर्यात बंदी होती आणि निर्यात चालू करण्याकरता 15-15 दिवस करतात. आता शेतकऱ्याची तीच गंमत झाली. मार्च एंडच्या अगोदर 1500-1600 रुपये जात होती कांदे. लोकांना वाटतं 1 मार्च, आता 1 एप्रिलला निर्यात खुली करू राहिली, 20% कमी केलं बुवा, त्याचं कुठलीच काही प्रक्रिया नाही झाली. शेतकऱ्याची फसवणूक झाली, पुन्हा उलट मार्केट डाऊन झालं, असं झालं ना.
दुसरा एक विषय की NDTVच्या मुलाखतीमध्ये एक शेवटचा प्रश्न तुम्हाला. NDTVच्या मुलाखतीमध्ये पत्रकार बोलले की शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न होत नाही, हा एक खूप गंभीर प्रश्न आहे. त्यावर कृषी मंत्री शेतकरी असून बोलला, त्यांचे उत्तर वास्तविक वेगळं अपेक्षित होतं, पण ते बोलले काही अंशतः सत्य आहे. <laughs> या विधानाकडे कसं बघता तुम्ही?
नाही, ते वेगळंच आहे ते विधान, त्याने चुकीचंच विधान वापरलं. ते आपण कृषी मंत्री राज्याचे कॅबिनेट दर्जाचे शिवाय त्यांनी बोला, शेतकऱ्याची बाजू घेऊनच बोलायला पाहिजे होतं त्यांनी.
त्यावेळेस त्यांनी काय बोलायला पाहिजे होतं? काही अंशतः ते म्हटले की खरं आहे, म्हणजे गंभीर प्रश्न आहे असं वाटत नाही का त्यांना?
वाटतं ना त्यांना बी, पण मग आता ते बोलले नाही. ते मंत्री लेवलचे लोक त्यांचं सगळं सहन करतात लोक, सर्वसामान्य जनता सहन नाही करत लोक.
दादा, कुठलं तुझं गाव कोणतं?
कोटमगाव.
काय नाव?
वैभव गांगुर्डे.
शेतकऱ्यासाठी सरकारने ज्यावेळेस निवडणुका म्हणजे घोषणा प्रचार सभेमध्ये घोषणा केल्या होत्या की आम्ही आमचं सरकार शेतकऱ्यासाठी काम करेल, सरकार जर निवडून दिलं तुम्ही तर, व शेतकऱ्यासाठी संपूर्ण कर्जमाफी करू. व त्यात देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहे आता ते बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा, असं त्यांच्या स्टाईलमध्ये बोललं होतं. व आता ते कर्जमाफीवर अजिबात काही बोलत नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी हे सर्रास शेतकऱ्यांना फसवता. ते फक्त त्यांचा कल फक्त सिटीमध्ये राहतो. म्हणजे सिटीमधल्या लोकांना फुकट भेटलं पाहिजे आणि शेतकरी असाच मिळाला पाहिजे.
काय वाटतं, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस होते, विधानसभाच्या निवडणुकीच्या त्यावेळेस भाषण चालू होतं, त्या भाषणामध्ये ते प्रचाराच्या दरम्यान बोलले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी करू व शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा अशी घोषणा केली होती. नेमकं काय वाटतं तुला?
करायला तर पाहिजे होते त्यांनी, पण तसा प्रतिसाद नाही भेटला आहे. त्यांनी ते वाक्य बोलले होते, पण ते आता सध्या विसरत चालले आहे त्या गोष्टी. तर माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे असं माझं म्हणणं.
त्याच्यात खोटं सांगा त्यांनी सर.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. अजित दादा म्हणतो 31 तारखेच्या आत पीक कर्ज भरा. शेतकऱ्यांकडून आणायचे पैसे? हे माझ्या कर्जमाफी करू. कसली कर्जमाफी करणार आहे? हां.
आणि अजितदादा आता म्हणता की 31 तारीख जवळ आली, तुम्ही कर्ज भरले पाहिजे.
हां, पीक कर्ज भरून द्या म्हणून राहिले 31 तारखेच्या आत. शेतकऱ्यांना फाशी, काही लोक आत्महत्या करते.
बरोबर.
करू राहिले की नाही? मग आता यांना समजायला पाहिजे ते.
मुख्यमंत्री डायरेक्ट शेतकऱ्याला फसवताना खोटं बोलून मतांपुरतं फक्त बोलतो.
हा, मतदान का घ्या पुरतं ते पाया पडायचं, कोण काय करतात, कोण काय, ते निवडून आले ते राजी होऊन जाते परत.